आलेलो आहे पुण्यात आणि पुण्यामध्ये केळकर जे संग्रहालय आहे, जे शनिवारवाड्याच्या अगदी जवळ आहे, त्यामध्ये आम्ही आलो आणि त्यामध्ये आम्ही अनेक गोष्टी पाहिल्या. हे पेशवेकालीन पेटार म्हणजे जवळ पेटी आहे आणि त्यानंतर आपण फक्त ती पालखी जी आपण म्हणतो का काही वस्तू वाहून नेण्यासाठी जी पालखी बनवली जायची, तर पालखी आहे, नगारा आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या आपण जुन्या वस्तू संग्रहालयामध्ये आपण आलेलो आहे आणि वस्तू संग्रहालय पाहताना आपल्याला अनेक अशा पुरातन गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. ते आता हा बघा, हा जो एक देखावा बनवलेला आहे तो अतिशय सुंदर आहे आणि अनेक प्रकारच्या जुन्या पुरातन 1900च्या अगोदर 1800 काळातील ज्या वापरलेल्या जे वस्तू आहे त्या वस्तू इथे ठेवलेल्या आहे. आपण पाहतो आहे ही जी पेटी आहे त्याच्यामध्ये पेटी, ही पेटी आहे, सॉरी, ही पेटी आहे आणि ही पालखी आहे. त्याच्या पालखीमध्ये प्रवास केला जायचा आणि राजे महाराजे, राणी महाराणी यांना तो प्रवासासाठी साधनं होती. आपण पाहू शकतो. आणि या ठिकाणी आम्ही पाहिलं आहे हे चिलखत आणि चिलखत पाहिल्यानंतर ज्या राजा राजांनी आपले अंगाचं संरक्षण होण्यासाठी या चिलखताचा वापर केला. आपण पाहू शकतो हे चिलखतसुद्धा अतिशय सुंदर आहे. म्हणजे हे खरंच पाहण्यासारखा आणि भविष्यात आपल्याला भविष्याची एक चांगली आठवण या चिलखताद्वारे आपल्याला मिळते.